नमस्कार मित्रांनो, मनोज जरांगे जर ओबीसी मधून आरक्षण मागत असतील तर देवेंद्र फडणवीस यांचं मोठं वक्तव्य काय आहे, ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मग, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. Maratha आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे यांच्या नेतृत्वाखाली हजारो मराठे बांधवांनी किल्ले शिवनेरीवरून मुंबईच्या दिशेने कूच केली आहे. आरक्षण घेतल्याशिवाय माघारी फिरायचं नाहीत असा निर्धार करत जरांगे आणि त्यांचे समर्थक गुरुवारी दुसऱ्या दिवसाचा प्रवास करत आहेत. मुंबई उच्च न्यायालय आणि मुंबई पोलिसांच्या निर्देशानुसार शुक्रवारी म्हणजेच 29 ऑगस्ट रोजी जरांगे यांच्यासह सुमारे 5000 मराठा आंदोलक आझाद मैदानात उपोषणाला बसणार आहेत. येत्या गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर हे आंदोलन वाहतूक व्यवस्था आणि कायदा सुव्यवस्थेसाठी आव्हान ठरू शकते अशी व्यवस्था व्यक्त केली जात आहे. या घडामोडीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गुरुवारी माध्यमांशी संवाद साधला. भाजप नेते कृपा शंकर सिंग यांच्या घरी गणपती बाप्पाचे दर्शन घेतल्यानंतर त्यांनी मराठा आरक्षणावर आंदोलन, ओबीसी समाजाचे साखळी उपोषण आणि राहुल गांधी यांच्या बिहारमधील मताधिकार यंत्रेवर भाषण केलं. मराठा आणि ओबीसी समाजाच्या हिताचे रक्षण करू, याकडे आपण थोडं लक्ष देऊया. मराठा आरक्षण आंदोलनाबाबत बोलताना मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की मराठा आणि ओबीसी समाजाला माझी विनंती आहे की सरकार दोन्ही समाजाचा हिताचा विचार करेल. दोन्ही समाजांना समोरासमोर आणण्याचा आमचा हेतू नाही. ओबीसी समाजावर कोणताही अन्याय होणार नाही आणि मराठा समाजाचा प्रश्नही आम्ही सोडवू. आतापर्यंत मराठा समाजाचा प्रश्न आमच्या सरकारने सोडवले आहेत. दुसऱ्या कोणत्या पक्षाने प्रश्न सोडवले हे त्यांनी सांगावं. मनोज जरांगे यांच्या मागणीबाबत फडणवीस म्हणाले, लोकशाहीत आंदोलन करण्याचा सर्वांना अधिकार आहे. जोपर्यंत आंदोलन लोकशाही मार्गाने होईल तोपर्यंत आम्हाला कोणताही हरकत नाही. आम्ही चर्चेतून प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करू. पण मराठा समाजाला 10% स्वतंत्र आरक्षण देऊनही त्यांची ओबीसी प्रवर्गातून आरक्षणाची मागणी आहे हे आम्हाला समजत नाहीत. ओबीसी प्रवर्गात आधीच 350 जाती आहेत, तरीही आम्ही त्यांच्या मागण्या समजून घेऊ. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी ईव्हीएस 10% आरक्षण देण्याचा निर्णय देशभरात स्वीकारला गेला आणि इतर राज्यातील आंदोलके शमील, मात्र महाराष्ट्रात मराठा समाजाचं समाधान का होत नाहीत यावर फडणवीस म्हणाले, इतर राज्यामध्ये ईव्हीएस आरक्षणाची मानसिकता स्वीकारली गेली, पण आपल्याकडे ती तयार झाली नाही. त्यामुळे हा प्रश्न जटिल आहे. आमच्या 10% आरक्षणाचा निर्णय न्यायालयातही टिकला आहे, याकडेही लक्ष वेधायला हवे. फडणवीस पुढे म्हणाले की लोकशाहीत मागण्या मांडण्याचा सर्वांना अधिकार आहे. आम्ही त्याला सामोरे जाऊ. आंदोलन लोकशाहीच्या चौकटीत झाले तर आम्ही उपाय आणि चर्चा करू. उच्च न्यायालयाने आंदोलनाची चौकटी ठरवून दिली आहे, ती पाळावी अशी विनंती मी करतो. या आंदोलनामुळे मुंबईत गणेशोत्सवाच्या काळात वाहतूक आणि कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टीने प्रशासनासमोर मोठे आव्हान आहे. सरकार आणि आंदोलकांमधील चर्चेतून हा प्रश्न सुटेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. तर तुम्हाला काय वाटते हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.